काम होत नाही म्हणतोस, अनेक प्रयत्न करून थकलास तरी सुद्धा यश मिळत नाही, हीच परिस्थिती आहे ना. आता ह्या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा ना हे तुला सांगतो. अगदी अखेरपर्यंत शांत चित्ताने मन लावून ऐक. बऱ्याच वर्षांपूर्वी एकदा एका विद्वानाने दोन व्यक्तींची कष्टांची मानसिकता तपासण्यासाठी त्यांना जिथे काहीच मिळत नाही ना अशा एका छोट्याशा गावाजवळून साखर आणायला सांगितलं. आता दोघे जण साखरेच्या शोधात निघाले. गावात समीप कोणतेच दुकान नव्हते. दोघं वेगवेगळ्या वाटेने वणवण फिरत असताना त्यातील एकाच्या डोक्यात कार्य सुरू केल्यापासूनच कदाचित हे शक्य होणार नाही अशी शंका डोकावत होती. तरीही फक्त मिळणाऱ्या पैशांच्या मोहापायी नकारात्मक विचार घेऊन तो वणवण भटकत होता. पण दुसरा मात्र खरा मेहनती होता. त्याने हेच कार्य आपल्याला काही केल्या मनापासून पार पाडायचे आहे, मग त्याचे परिणाम काहीही.